काय आवाज आहे! 2 महिन्याने इलेक्शन आहे आपले. परत एकदा, भारत माता की, भारत माता की! धन्यवाद. आज आपण इथे पुणे जिल्हा उत्तर अधिवेशन श्री क्षेत्र जुन्नर ओझर इथे आपण सगळे उपस्थित राहिलेलो आहोत. व्यासपीठावरती बसलेले सर्वच मान्यवर, आपले अध्यक्ष शरदभाऊ बुट्टे पाटील, तसेच आलेल्या सगळ्या महिला मंडळ आणि ग्रामस्थ, तसेच मावळ, शिरूर, खेड, आंबेगाव आणि जुन्नर इथून सर्वच आलेले ग्रामस्थ यांचं सर्वप्रथम मी स्वागत करते. आता दादांनी आपल्याला सांगितलं लाडकी बहीण योजनेचं, तर महायुतीच्या सरकारमध्ये आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 1 कोटी फॉर्म आपले भरलेले गेलेले. तर काय काय महिलांना पहिले टेस्टिंगसाठी 1 रुपया, 2 रुपये असे अकाउंटला पडलेले आहे. तर मला महिलांना सांगायचं आहे, गोंधळून जाऊ नका, कारण का पुणे जिल्ह्यासाठी 17 तारीख ही आपल्यासाठी फिक्स झालेली आहे की 17 तारखेला सगळ्यांच्या अकाउंटवरती पैसे येणारच आहे. बऱ्यापैकी सगळ्या महिलांच्या अकाउंटवरती 3-3 हजार रुपये आलेले आणि तरीही आपल्या काही महिला मंडळांचे फॉर्म भरायचे राहिले असतील, आपल्या नातेवाईकांचे महिलांचे काही फॉर्म भरायचे राहिले असतील, तर 31 किंवा 30 ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे. त्याची दक्षता आपल्या महिला मंडळांनी घ्यावी. आणि फक्त महिलांनीच नाही तर दादा, तुम्ही पण आमच्या महिलांना मदत करा, सहकार्य करा, एवढं मी तुम्हाला बोलते. आणि येत्या विधानसभेला आशाताईंना सगळ्यांनी आपण सपोर्ट करून आणि मला त्यांना म्हणायचं की अशा डॅशिंग महिलांसाठी आपल्याला आपली एक हक्काची महिला अशी पाहिजे आहे. म्हणून आपण आता ओझरचे जे गणपती आहे त्यांच्या चरणी आपण प्रार्थना करू आणि आशाताईंप्रती आपण खंबीरपणे उभं राहू, एवढं बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सियाराम.